निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Sangamner तालुक्यातील धांदरफळ खुर्द येथे अन्न व औषध प्रशासनाचा छापा. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज. तब्बल 1,11,000 रुपयांची बनावट मिठाई या पथकानं नष्ट केली आहे. अन्न व औषध प्रशासन अहिल्यानगर येथील अन्न सुरक्षा अधिकारी प्रदीप पवार, राजेश बडे यांची ही मोठी कारवाई. एकूण 400 किलो मुदतबाह्य खवा सदृश्य पदार्थ जप्त करण्यात आलाय व तो नंतर नष्ट देखील केलाय. आज महाशिवरात्र निमित्तानं रामेश्वर मंदिर परिसरामध्ये भाविकांची मोठी गर्दी असते, परंतु प्रसाद विक्री करणारे काही लोक भाविकांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेत भाविकांसाठी बनावट खव्यांचे पेढे, मिल्क केक, बर्फी या नावानं प्रसाद विकत असल्याचं आढळून आलं. भक्त भाविकांच्या जीवनाशी चाललेला हा उद्योग अन्न व औषध प्रशासनाच्या सतर्कतेमुळं हाणून पडलाय. प्रसादासाठी वापरात येणारा बनावट व मुदतबाह्य खवा सदृश्य पदार्थ गुजरातमधून आणून त्यापासून प्रसाद बनवत असल्याची बाब धांदरफळ खुर्द, तालुका Sangamner या ठिकाणी आढळून आलाय. प्रसाद विक्रेता संदीप काळे, राहणार धांदरफळ, याचेकडून सुमारे 400 किलो मुदतबाह्य खवा सदृश्य पदार्थ जप्त करण्यात आलाय. हा प्रसाद नाशवंत व मुदतबाह्य असल्यानं नष्ट करण्यात आलाय. त्याची एकूण किंमत 1,11,000 इतकी आहे. सदरची कारवाई अन्न औषध प्रशासनचे सहाय्यक आयुक्त सोपान इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगर येथील अन्न सुरक्षा अधिकारी राजेश बडे व प्रदीप पवार यांनी नमुना सहाय्यक सागर शेवंते व शुभम भस्मे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. धांदरफळ खुर्द येथील रामेश्वर मंदिर परिसरात ही कारवाई करण्यात आल्यानं खवय्यांमध्ये मोठी घबराट पसरली आहे. बनावट खवा बाहेरून आणून नागरिकांच्या जीविताशी खेळण्याचा प्रकार सर्रास Sangamner तालुक्यात सुरू असताना दिसत आहे. अगदी ग्रामीण भागात हा बनावट खवा मिळून आल्यानं नागरिक चिंता व्यक्त करत आहेत. प्रशासनाने या लोकांवर कडक कारवाई करावी अशी मागणी आता नागरिक करत आहेत. Rajsatta News bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.